दिवस पांडुरंग, रात्राणी दिवस पांडुरंग. आठवीन पायी हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंग. आईच्या उदरामध्ये असताना प्रत्येकाने प्रतिज्ञा केली की देवा मी रात्रंदिवस तुझं भजन करेल. पण आता लोक त्याच्या उलट वागू लागलेत. हे मी तुम्हाला कशाकरिता सांगते, तर देवाचं भजन करा. देवाचं जर तुम्ही भजन केलं, नामस्मरण केलं तर काय होतं, एर झाड संपते आणि एर झाड संपल्यानंतर त्याचा काय होतो, व्यापार सफळ होतो. व्यापार सफळ होणे म्हणजे काय, तर हित होणे. तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही व्यापार करा पण हित असणारा व्यापार करा. तुका म्हणे हित होय तो व्यापार, आ तुका म्हणे हित होय तो व्यापार,
तुका म्हणे हित होय तो व्यापार, तुका म्हणे हित होय तो व्यापार,
तुका म्हणे हित होय तो व्यापार,
तुका म्हणे हित होय तो व्यापार,
तुका म्हणे हित होय तो व्यापार, तुका म्हणे हित होय तो व्यापार.
करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे,
करा काय फार शिकवावे.
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. तुकाराम महाराज काय सांगतात, तुम्ही व्यापार करा पण ज्याला हित आहे असा व्यापार करा. आता हित होण्यासाठी काय करायचं? हित होण्यासाठी भगवंताचं नामस्मरण करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन शुद्ध हित ते करावे देवाचे चिंतन. तुम्हाला जर हित होण्यासाठी काय करायचं तर भगवंताचं नामचिंतन करायचं. नामचिंतन केलं तर भगवंत हित होतं महाराज. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन शुद्ध व्हावे. आता व्यापार, व्यापार म्हणजे काय तर धंदा. तुकाराम महाराज म्हणतात आमचा सुद्धा धंदा चालू आहे. कोणता?
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा.
गोविंदाचे गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाची धंदा, हाची धंदा, हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा,
हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा.
दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, दिवस न कळे रात्र न कळे अंगी खेळे दैवत हे. न कळी दिवस राती अखंड लागली से ज्योती, आनंद नरीच्या गती वर्णू मी किती या सुखा. आता बघा तुकाराम महाराज काय म्हणतात, गोविंद गोविंद असं मी भजन रात्रंदिवस करतोय, हा आमचा धंदा आहे. आता तुमचा आमचा धंदा काय? अहो मुदलात घाट आहे ना हो. मुदलामध्ये पडे तोटा ऐसा खोटा उदीव. जो मुदलामध्ये पडे म्हणजे मुदलामध्ये घाटा आहे आपला धंदा, असला धंदा करू नका. नावडी व्यापार तुटीचा तो, सत्याचे साठी अवघाची भर नावडे व्यापार तुटीचा तो. आता बघा आपण जो धंदा करतो तो मुदलात घाटा आहे. जन्मा येऊन काय केले तर मुद्दल गमावले. तुम्हाला एक उदाहरण सांगू का तुम्हाला? आता ऐका, तीन गृहस्थ खेड्यापाड्यामधून 2-2 हजार रुपये घेऊन चालले होते व्यापार करण्यासाठी मुंबईला. आणि त्यातला एक हुशार म्हणून मुलगा घेतला होता त्यांनी सोबत. तीन गृहस्थ होते, त्यातला एक हुशार म्हणून घेतलेला. तो म्हणला, ए पोराय हो, तुम्ही माझं ऐकत नाही. ते म्हणले, अरे ऐकतोच रे. तो मला नाहीच ऐकत. आता सगळ्यामध्ये 36 गुण असतात, पण तुमच्यामध्ये 34च गुण येतो, 2 गुण कमी आहेत म्हणला. हे म्हणले कोणते 2 गुण? हे म्हणला एक तर स्वतःला कळत नाही आणि दुसरं दुसऱ्याचं बी ऐकत नाही. हे 2 गुण तुमच्या दोघांमध्ये कमी येतो. ते म्हणले बाबा मी तुमचा ऐकतो, तू चल. मग गेले महाराज. मुंबईजवळ जात असताना संध्याकाळ झाली, दिवस मावळला, अंधार पडला. इकडं 10 किलोमीटर गाव, इकडं 10 किलोमीटर गाव, सगळीकडे 10-10 किलोमीटर गाव होते. मग जो हुशार म्हणून नेलेला मुलगा होता तो म्हणला ए पोराय हो, चला आपण इथंच झोपू. ते म्हणला इथं वनात रानात, ते बी पैसे घेऊन रात्रीच्या वेळी? न ग बाबा, आम्ही तर चल आपण एखादं गाव गाठू. हा म्हणला मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही माझं ऐकतच नाही. हा म्हणला ऐकायचा काय विषय, इथं 2000 रुपये घेऊन इथं कसं झोपायचं? तो म्हणला मी इथंच झोपत असतो, तिथंच ते आडवा पडला. हे दोघं जण जरा रानात झोपले, म्हणजे शेतात झोपले बाजूला. आणि योग असा होता की अमावस्याची रात्र होती, 5-50 चोर चालले होते आणि एका चोराच्या पायाला हे लागला. ते म्हणला ए थांबा, इथं कोणतरी झोपले. ते म्हणले असेल एखादं पिताड, कशाला आपल्याला काही घेणं का देणं, चल आपलं, आता तरी यानं गप बसावं का नाही. हे म्हणताय अय अय पिताड कुणाला म्हणतो रे, माझ्या गळ्यात माळ आहे म्हणला, माळ. हे म्हणला माळ, हे माळ करी म्हणतोय रे. हा म्हणला माळ, माळ म्हणल्यावर असेल एखादा भिकारी, आपल्याला काय करायचंय, चल आता तरी गप बसावं का नाही. ते म्हणला भिकारी, भिकारी कोणाला म्हणतो, तूच लय मोठा जागीदार आहेस काय? या पट्ट्याकडे 2000 आहेत म्हणला. ते म्हणले 2000? ए या रे माघारी. ते म्हणले अरे 2000 रुपये घेऊन एकला कशाला वनात झोपल? हे म्हणला एकला? अरे तिघ तिघ जण आहेत, तिघाकडे 2-2 हजार रुपये. आता मला नाही वाटत हार घालून त्यांचं स्वागत केलं असेल म्हणून. अहो चांगलं त्यांना मारलं हाणलं आणि त्यांचे पैसे घेऊन पळून गेले. मला सिद्धांत सांगायचं एवढंच आहे की हा जो नरदेहरूपी आपण व्यापार करण्यासाठी निघालो, व्यापार करण्यासाठी निघालो, पण जात असताना आपण संसाररूपी अरण्यात मुक्कामाला थांबलो आणि तिथं गेल्यानंतर हे नरदेहरूपी 2000 काळरूपी चोरांच्या तडाख्यात सापडले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आपला मुदलाच घाटाय ना हो धंदा. किती उदाहरणे देऊ तुम्हाला. एका माणसाने काटवटी घोडा एका जणाचा चोरला चोरला आणि पार तिकडं साळेगावच्या बाजारात नेला विकायला नेला.
तिथं एक गिराईक आलं आणि म्हणला, घोडा कितीला दिला? हा म्हणला 10,000ला. तो म्हणला थोडा कमी करून देता येत नाही का? हा म्हणला चोरीचा समजला का काय, आणला होता चोरूनच. पण असाच एक आकाश महाराजांसारखा निघाला, मोठा गेला आणि म्हणला घोडा कितीला आहे? हा म्हणला 10,000 रुपयाला. तो म्हणला 15,000 रुपये देतो, पण घोड्याच्या चाली कशा आहे? तो म्हणला तुम्ही घेऊन बघा, चालवून बघा, मग पुन्हा त्या पैसे. ही बसला आणि जी निघून गेला ते पुन्हा आलाच नाही. तिथला एक माणूस म्हणलं, पाहू ना घोडा विकला काय? हा म्हणला विकला. ते म्हणले कितीला विकला? हा म्हणला आणल्या भावातच विकला. आणला होता चोरूनच आणि याला बी चोरूनच. विठ्ठल विठ्ठल. हो, अहो तुम्हाला काय सांगावं, काही लोक इतके चतुर आहेत, इतके चतुर आहेत की बिना भांडवली धंदा करतात महाराज. ट्रकभर मावशी पावडरच्या पुड्या आणल्या होत्या, 50 पैशाला एक पुडी, 50 पैशाला एक पुडी, आणि उकलून द्यायची नाही. म्हणायचं उकळलं ह्याच्यातली काही पावर बिवर कमी झाली तर आम्ही जिम्मेदार नाही. ते लोक त्या पुडीला कागदात गुंडाळायचे आणि घरी न्यायचे. एका जणानं घेतली पुडी, घरी गेला आणि एकदा असा जेवायला बसला, बायकोला म्हणलं ती माशी पावडरची पुडी घे ग. तिनं घेतली, उकलून बघितलं तर काय त्याच्यात औषध तर नव्हतंच, पण पेनानं लिहिलं होतं एका हातानं जेवावं आणि दुसऱ्या हातानं माशा हाणाव्या. आता मला सांगा, ही विकत आणायची काही गरज होती का? ही अक्कल काय आपल्याला नव्हती का? म्हणजे बिना भांडवली धंदा. विठ्ठल विठ्ठल. हो, महाराज म्हणतात लोक बिना भांडवली धंदा करते, तर आपल्याला भांडवल असून आपल्याला धंदा करता येत नाही. तुम्ही धंदा करा, व्यापार करा, पण हिताचा करा असं म्हणतात. आता बघा तुकाराम महाराज म्हणतात त्यांना किती शिकवावं, फार काही शिकवावे, शिकविले काही न चलती तया, बोलिले वाया बोल जाते, बोलेलं सगळे वाया घालवितात महाराज. किती तुम्हाला शिकवावं. आता तुम्हाला सांगू का, जर तुम्ही भगवंताचं प्रेमाने भजन केलं तर तो भगवंत आपल्या हृदयामध्ये येतो, हृदयामध्ये येतो. आणि तो भगवंत एकदा का आपलासा झाला रे झाला की पुन्हा त्या भगवत भक्ताला कोणतीही भय चिंता राहत नाही.
हरियाला.